नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काटेश्वरी फाट्यावर गोळ्या बाबा आजही बनवतात गावरान गुळ. पिढ्यानपिढ्याची पारंपरिक पद्धतीने भेंडीचा गावरान गूळ बनवतात. हुसेनबाई शेख वयाच्या दहा वर्षापासून तयार करतात गावरान गूळ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद रोडवरील काटेश्वरी फाटा येथील गोळ्या बाबा यांच्या वयाच्या दहाव्या वर्षापासून पारंपरिक पद्धतीने बनवतात गावरान गूळ. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की मागील पस्तीस ते चाळीस वर्षापासून फुलंब्री व खुलताबाद तालुक्यात साखरेचे कारखाने नसल्यामुळे तसेच जास्त शेती जमीन नसल्यामुळं व मुबलक प्रमाणात पाऊस असल्यामुळं अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात ऊसाची शेती करत होते व स्वतःच्या शेतात गूळ बनवण्यासाठी गुऱ्हाळ सुरू करत होते. त्या काळात गूळ बनविण्यासाठी गोळ्या बाबा म्हणजे गुळाची चाचणी घेऊन योग्य ती गुळाची कढई उलघांवरून खाली उतरून गुळाच्या भेल्या तयार करत होते. त्याला गोळ्या बाबा असे म्हटले जात असे. तेव्हा जेव्हा गुऱ्हाळ चालायचे तेव्हा गावातील अनेक लोक गुळाची कढई उतरवण्याचे वेळी गुऱ्हाळात गूळ व काकवी काकवी खाण्यासाठी येत असे, तर ऊसाचे रस काढण्यासाठी चरखा दिवसभर चालवायचे. तसेच कुणाचेही इथे येऊन ऊसाचे रस पिऊन जायचे. रसाच्या हौदावर एक तांब्या ठेवलेला असायचा. मात्र कालांतराने ते दिवस पालटले. एका कढईत ऐवजी तीन कढाई ठेवली जात असे. पंधरा वीस किलोच्या गुळाच्या भेल्याऐवजी एक किलोचा गूळ किलो, दोन किलो, पाच किलो, दहा किलो किलो अशा भेल्या तयार करण्यात येत आहे. तसेच एक लिटरची काकवी पॅकिंग करून विक्रीसाठी उपलब्ध असते. असे ही गोळ्याबाबाची एक छानशी ओळख तयार झाली. K B news Marathi.
हाँ तो इधर आओ। हाँ, खड़ो इधर बोलो।
क्या बोलने का?
तुम्हारे कितनी चालू है और इधर आजू बाजू कारखाने बंद है, वही हिसाब से मैंने चालू करा इसको और मेरा आठ चढ़ा गुड़ का अपने कारखाना बंद नहीं है घर का।
सही मेरे को इससे क्या, अपनी अपनी फरमाइश ले।
ले तुम्हारे फरमाइश।
हाँ, तुम पूछो मेरे को, फिर मैं बताता हूँ। कुछ पूछना तुमसे ना।
पैसा नहीं क्या मैं अगर कुछ मेरा उसमें आवाज चल जाएगा ना।
अच्छा अच्छा, ऐसा है।
हाँ, तुमने ये क- कब से चालू करे, कितने साल हो गए इसको?
अरे इसको पाँच साल हो रहे, पाँच साल में चालू है। जब से चलाते हम, वैसा तो तीस साल से चलाते, लेकिन अभी यहाँ पे ये जगह पे पाँच साल हो रहे। इससे पहले टाकली चलाते थे। हाँ, अरे ये गौरान गुड़ भिंडी का एक नंबर, चाय बनाओ, लाडू बनाओ, कुछ भी बनता है।
हाँ बोलो ना, तुम्हारा खानदान खानदानी के?
बहुत पुराने हैं हम इसके अंदर बनाने वाले, तीस चालीस साल से यही धंधा करते हैं हम।
हाँ हाँ, मतलब तुम्हारे आदत भी अ, मतलब उसमें बोलो मराठी मराठी में।
हाँ, ये धंधा पाँच साल से करते हैं हम, पाँच छः साल हो रहे हैं यहाँ पे। और अच्छे से गुड़ बनाते हैं गौरान भिंडी का, और इसके लिए चाय के लिए भी चलता है, लाडू चाय ये सब खाने में इसमें सब एक नंबर चलता है। खाकी गुड़ सब निकालते गौरान। बस हो गया।